हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. सकाळचा टाईम आहे, फ्रेश वातावरण आहे. माझी घरातली बऱ्यापैकी कामं झालेली आहेत, म्हणजे फरची झाडून, देवपूजा, घरं आवरणं हे सगळं झालेलं आहे. आणि बाहेर तुम्हाला दाखवते, बर्ड्सचा आहे ना किती छान आवाज येते. उमऱ्याची पूजा वगैरे सकाळी सगळं काही मी ना पटकन करून घेतलं. आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला काळ काळ दिसत असेल, ते पक्षी येतात, ते पक्षी म्हणते किडे येतात. ते बघा इथे वरती पत्र्याला चिटकलेत. त्या पड्या किड्यांचे आहेत ना सगळे पंख त्याच्यात जाऊन बसतात. आणि होट्यावरती पण आता मी झाडला पुसला, पण ते चिटकून बसलेले आहेत. बर्ड्सचा किती सुंदर आवाज बर्ड्सचा येतोय बघा सकाळी सकाळी. या झाडावरती ना बर्ड्स आहेत. दिसतायत का व्हिडिओ? तेव्हा तिथे खेळतात मस्त, चिव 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 त्यांची चालू असते. इतकं फ्रेश वाटतं ना. मिलन आत्ताच बोलत होते की आंघोळीला गेलेत की किती छान बर्ड्सचा आवाज येतोय म्हटले. मोठमोठ्याने मोठमोठ्याने ओरडत असतात, कारण त्यांना आहे ना आज मी अजून इथे तांदूळ ठेवलं नाहीये. रोज सकाळी उठल्यावरती लगेच तांदूळ ठेवते, पाणी आहे पण तांदूळ नाही. मग ते इतका जोरजोरात जोरजोरात ओरडतात ना, आणि तांदूळ टाकलं ना, खाणं पिणं झालं की मग शांत होतात, गप्प होतात. सगळीकडे फ्रेश वातावरण आहे आणि कपड्यांची एवढी फजिती आहे. काल आपण वाळत टाकले तर मी बघितलं दोघं वाळत घालत होते कपडे, पण वाळलेच नाहीत, कसेच वाळले नाही, आहे तसे गजबजवलेत. कारण वातावरणच असं ऊन आहे सगळीकडे, आभाळ आहे सगळीकडे, ऊन कुठेच नाहीये. त्याच्यामध्ये कपड्यांचा वास वगैरे या सगळ्या गोष्टी होत आहेत. आणि जास्वंदाला खूप किती कळ्या आलेत, किती फुलं आलेत. थोड्या वेळाने ना 8 वाजता आहे ना ते फुलं बरोबर उमलतात. अजून काय उमललेले नाहीये. चला थोडासा असा नॉर्मल चहा ठेवते. तृषा उठली होती, तिला क्लासला जायचंय आणि आपल्याला कुठेतरी जायचंय. ती क्लासला गेल्यावर तुम्हाला मी सांगते. गुड मॉर्निंग बाबू, उठला का बघू दे, आईच बघू दे, उठला का तू? उठली का बघू दे ना मला. जाऊ का मग मी? जाऊ जाऊ का मग मी? जाऊ का? जाते जाते. <laughs> झोप येते अजून ती. इकडे पण देवपूजा झालेली आहे छानपैकी. असं सकाळी सकाळी ना खूप छान वाटतं देवपूजा वगैरे झालं. आणि सध्या ऊन नाही, त्याच्यामुळे त्याच्यावरती ना सनलाईट पडत नाही. नाहीतर मी दाखवलं तुम्हाला खूपदा, इकडनं सूर्य उगवतो, ही पूर्व दिशा आहे आणि बरोबर विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीवरती तिथे ना सूर्यप्रकाश पडतो. बॉटल वगैरे मला भरून घ्यायची आहे, दूध तापून झाले, चहा ठेवते आता छान आणि दोघांना शेक बनवते. घालू घ्या घालून पटकन. चला.
Y and Z.
Y and Z.
संपली ABCD.
Pack करा पाय ते लॉक.
नाही.
बघ तुलाच आता टोचतंय की नाही तू. का नुसतं खोल बडन
कुठं?
इथून असं
हे बड.
खोल बोलतो बघ.
बॅटरी मी नंतर चार्जिंगला लावायला आपला चार्जर आहे का मग?
साधा आहे.
त्या आधीच्या फोनला होते तसे.
लाकूड आहे.
काय चाल घरी तशी वाजते का?
का राहू दे ना. पडलं रे कोणतरी, पडलं रे, उठ. ते काढ दे मोबाईल दे. बॅटरी बॅटरी का काढलीस ते इकडे?
असं खोट खोट बबल्स बेट खेळायला.
बर चला. क्रॉक्स कुठे आहेत ते? बाहेर आहेत का? कुठे ठेवलेत? हम्म, त्याच्यात ठेवलेत का तू नक्की ते क्रॉक्स? नाहीये, बाहेर असतील. चल, पाणी बॉटल दिलेली आहे. कसं वाचते छमछम. किडा चाव रे हिला, चाव.
तू जाऊ.
शूज नाही, क्रॉक्स कुठे तिचे? अरे देवा, तू का कुठे गेले ते पिंक? गाडीत आहेत का? ते गेले. काय झालंय? काय होतंय? कॅट खाती का त्यांना?
हम्म.
बापरे, आता दगड मारा ना, हे आपल्या एखाद्या कुंडीत दगड असेल. त्रास देते हो पक्ष्यांना बोक्या. तर तिकडे झाडावरती चढले. बर्ड्स खायला गेली तृषा ती. बर्ड्सला खायला गेली ग.
कुठे?
ते बघ ट्रीवरती, ते बघ, ते बघ तिच्या समोर. पप्पा दगड मारतायत. खाली येतोय म्हणा.
हा.
आई किती ओरडत होतं तो पक्षी, गप्प बसला बघ आता. घरट वगैरे का तिथं? नाही ना? घरट आहे. हा, पिल्ल खायला गेले असेल हो मग बिचारी.
12 वर्ष ती माझा. चल.
उतरा. ड्रेस आणा बरं का येताना आठवणीने. चला तर आपल्याला पण आता तृषाचं स्कूल ते सॉरी क्लास सुटेपर्यंत आता बाकीचं राहिलेलं आवरते. मग आपल्याला पण जायचंय शिरूरलाच तिच्या क्लास सुटायच्या टायमिंगला. कुठे काय ते पुढे तुम्हाला आता जाताना सांगते मी कशासाठी जायचंय काय. इथे मस्तपैकी आहे ना चिकनची भाजी रस्सा आहे. काल पार्सल आणलं होतं हॉटेलवरून, डाळ भात लावून झालेला आहे. म्हटलं नसेल खायचं चिकनची भाजी आणि ते, तर मग डाळ भात खाता येईल.
आता माझं आहे ना तर बॅग पॅक करायचं चाललं आहे. ही माझी सॅक जी वॉटरप्रूफ आहे तीच आपण नेणार आहे. तर कुठे जाणार आहे तुम्हाला सांगते मी. एक तर आहे ना आता हे सगळे कपडे आधी ना काढून ठेवते मी दोघांचे आणि आम्ही दोघंच जाणार आहोत. तृषा आपल्यासोबत येणार नाही आहे. तर एक मिनिट. चमकतंय थोडंसं. ते आपलं ट्रायपॉड आहे ना, सेल्फी स्टिक, ती हरवली आत्ता महाबळेश्वरला गेलतो तिकडे, ती तशीच राहिली तिथेच. त्याच्यामुळे असं काहीतरी जुगाड करून मला थोडंसं शूट करायला लागतंय. तर हे माझं सगळं सामान बॅगमधलं मी काढून ठेवलं आहे. तर काय झालं, लग्न झालं तेव्हापासून आहे ना मिलनचं एक प्लॅन होता की आपण ना बुलेट राईडला जायचं, असं छान पाऊस वगैरे पडला ना घाटात वगैरे. तर तेव्हा काही जमलं नाही. लग्न झालं, कोरोना झाला, त्यानंतर प्रेग्नेन्सी, तेव्हा त्याच्यामुळे पण नाही जमलं. त्यानंतर मग तृषा छोटी, त्याच्यामुळे नाही जमलं. आणि मग आता सगळं काही व्यवस्थित आहे, ती पण राहती आईंकडे म्हणा, चिनूकडे म्हणा व्यवस्थित. आणि आपल्याला काही मुक्कामी जायचं नाही, बुलेट राईड करायला जायचं आहे. तर मग अचानक प्लॅन झाला असा की आपण जाऊ म्हणून नाही का. तर आता सगळं महाबळेश्वरला गेलो होतो आपण, तेव्हाच मिलन म्हटले होते की आपण बुलेट राईडला जाऊ. तेव्हा पाऊस चालू झाला होता तिकडे, वातावरण छान होतं आणि 2-3 आपल्याला ना कपल दिसले होते बुलेटवरती जाणारे येणारे. तर मग तेव्हा प्लॅन झाला होता, तेव्हा ते बोलले की आपण पण जाऊयात म्हटलं. आता पाऊस चालू झाला, पण आत्ता खूप छान वातावरण आहे. आणि एकदम जून जुलैमध्ये जायचं म्हटलं ना तर मग भयंकर पाऊस असतो तेव्हा, जास्त पाऊस असतो, मग त्या पिरियडमध्ये नको. आता कसं थोडासा पाऊस येतो, वातावरण छान आहे आणि आपण भीमाशंकरला जाणार आहे. तर उद्याचा ब्लॉग जो येईल ना तो खरंच तुम्ही बघा, खूप छान असणार आहे जर मला शूट करता आला तर. जरी मोठा ब्लॉग शूट करता नाही आला तर मी मिनी ब्लॉग नक्की शूट करेन, त्याचीच मी तयारी करते. म्हटलं एखाद दोन ड्रेस त्यांचा एक माझा एक सोबत असावं, जर जास्त पाऊस झाला तर मग तिकडे भिजलो वगैरे, कुठं थांबलो, चेंज केलं तर ते असावं. आणि मला आहे ना जर्किंग वगैरे घ्यायचे. जर्किंग म्हणजे ते स्वेटर नाही, पावसाचं असतं ना वॉटरप्रूफ, त्याला काय म्हणतात नाही मला नाव माहिती. मिलनला आहे ना आता केदारनाथ बद्रीनाथला गेलते तर त्यांना त्या सगळ्या गोष्टी आहेत ज्या पावसामध्ये लागतात त्या. पण माझं कुठं जाणं नाही असं पावसामध्ये, त्याच्यामुळे माझ्याकडे नाही आहे. तर जाणार होतो आपण तृषाचं क्लास सुटायच्या टायमिंगला. आणि आपल्यासोबत आणखीन एक जोडी आहे, ती जोडी कोणती ती तुम्हाला आता शिरूरला गेल्यावरती कळेल. असं आपण चौघंजणं बुलेटवरती जाणार आहे, त्यांच्याकडे एक बुलेट आणि आपल्याकडे एक बुलेट असं. आणि तृषाची सोय सगळी केलेली आहे मी, कुठे ठेवायचं काय तिचं सगळंच रुटीन तिचं छान बसवलेलं आहे मी, कारण तिला आम्हाला असं तिच्या बाबतीत कोणतंच कॉम्प्रोमाइज मी करत नाही ती झाल्यापासनं. त्याच्यामुळे अगदी तिला नवीन टॉईजपासनं मी सगळं घेऊन ठेवलेलं आहे. आणि आत्ता शिरूरला गेल्यावरती पुन्हा घ्यायचं आहे आपल्याला, पण ते तिला आत्ताच दाखवणार नाही आहे, कारण मग आत्ताच दाखवलं की मग उद्या नादवायला काय होणार नाही तिला. मग उद्या दिले ना डायरेक्ट अचानक तर मग ती नादवून जाती मोबाईलसाठी वगैरे. छान पाऊच हे पण वॉटरप्रूफ आहे, असं काही गळ्यामध्ये टांगलं की झालं, पैसे म्हणा बाकीचं काय गोष्टी याच्यामध्ये राहू शकतात.
अशी काहीशी माझी छोटीशी तयारी चालू आहे. म्हटलं तुमच्याशी शेअर करावी आपण कुठे चाललोय, काय कसं, कारण खूप दिवसांचा म्हणजे एक 7 वर्षांचा प्लॅन होता हा, जो आता सक्सेस होतोय. पण इकडे पण आपल्या इथे सुद्धा खूप छान वातावरण, म्हणजे ऊन पडतच नाहीये, खूप आभाळ पाऊस असं मस्तपैकी. तर मिलन आता मला सकाळीच म्हणत होते आपण काय करायचं उद्याचं, कॅन्सल करायचं का जायचं, आत्ताच किती थंडी वाजतीये, AC बंदच ठेवतायत, AC चालूच नाही ठेवत होते, आता बंद करून गेले होते, इतकी थंडी वाजते इथे सुद्धा. म्हटलं बघू आता ठरलंच आहे, कुठे तृषा आहे आपल्यासोबत हाल व्हायला किंवा काय, आपण दोघेच आहे तर जाऊ म्हटलं, करून येऊयात एन्जॉय, कसं होतंय काय होतंय, आपल्याला पण अनुभव येईल. आणि असा धोधो पाऊस नाही ना, कारण पावसाळ्याचे दिवस नाही, पडतो पाऊस. आणि भीमाशंकरच्या साईडला आहे ना आमचे पाहुणे पण आहेत, रिलेटिव्ह पण आहेत, त्यांच्याशी पण कॉल झाला की वातावरण कसं आहे काय आहे, अगदीच जास्त धुकं वगैरे या टाईपमध्ये आहे का, आता फिरायला चाललोय म्हणल्यावरती. बघू आता प्लॅनमध्ये चेंज होतोय की काय. एक ताम्हिणी घाट पण ठरवलं होतं आपण आणि एक भीमाशंकर. तर आता अजून त्यामध्ये कन्फ्युजच आहे, पण बघूयात कसं काय होतंय आता, कोणतं काय लोकेशन ठरतं ते तुम्हाला आता पुढच्या येणाऱ्या ब्लॉगमध्ये कळेल, जर मला शूट करता आलं तर. अजून आपल्याला ट्रायपॉड, सेल्फी स्टिक ते सगळं घ्यायचं आहेत गोष्टी, त्याआधी म्हटलं आपण सगळं व्यवस्थित भरून घ्यावं, उगाच फजिती नको. आणि बॅग आपली आहेच वॉटरप्रूफ, त्याच्यामुळे टेन्शन नाही. तर चला पटापट मी आता पॅक करते. तुम्हाला एक आयडिया देऊन ठेवली मी की आपण कुठे चाललोय, काय कशासाठी, त्या सगळ्या गोष्टी.
आणि एक आणखीन गोष्ट म्हणजे आपण दोघेच नाही चाललेलो बुलेट राईडला, तर रामा भाऊजी आणि अनु पण आपल्यासोबत आहे. तर थोडीशी शॉपिंग करायची होती आता, थोडंसं ते वॉटरप्रूफ जॅकेट वगैरे किंवा अनुला काही घ्यायचे होते टॉप वगैरे, त्या सगळ्या गोष्टी. तर शिरूरला आपण तृषाला घ्यायला क्लासला घ्यायला आलो होतो तिला, तर म्हटलं की मग तिला क्लासवरून घेऊन मग तसंच आपल्याला बाकीची शॉपिंग करता येईल.
चला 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 चला, नाटक चालले नुसते. चल इकडे चला,
क्या गडबड गडबड.
चला. अरे भूक लागली? अरे नाही, जेवण करून आलता.
मुझे समोसा खाना है. बच्चा, तुम बच्चा है क्या समोसा खाने को?
ती लिफ्ट खराब झालेली, तिचं काम चालू होतं, केली का नीट?
आई आई आई.
कोण करणार आहे रे? तू? हा रामभाऊ.
चला.
चावी तुमचीच घ्या.
मी वर नाही येणार आहे. मी नाही वर येणार.
नाही ना.
जाणार.
म्हणजे बुलेट राईडला जायचं असं पावसाळ्यामध्ये हे प्रत्येक कपलचं स्वप्न असतंच बरं का. माझ्या अंदाजे तरी असं बऱ्याच जणांना वाटतं की लॉंग ड्राईव्हला तरी जावं किंवा पाऊस चालू असल्यावरती पावसात तरी असं घाटात वगैरे जावं आपल्या पार्टनरसोबत. तर तसंही आमचं स्वप्न 6 वर्षांपासून होतं, ज्याची आठवण मिलननी पुन्हा एकदा काढलेली आणि ही ट्रिप आता फायनली आमची होती. आता येणाऱ्या ब्लॉगमध्ये कळेल कसं होतंय काय होतंय.
स्कूल फ्रेंड, ए स्कूल फ्रेंड आहे ना. अख्खा रस्ता अडून चालले, जसं काय यांचा घरचा रस्ता आहे.
हा ना, तेच ना.
आरू हे आत तुझ्या मागे चल, त्या दीदीच्या मागे चल. काय काय लागतं सांग तरी. कुठनं ग? कुठनं सर?
इथूनच इथूनच.
मी या दुकानात आहे ना इतक्या वर्षांनी आली ना. चला चला चला.
चला ना आतमध्ये. हा.
वरती अरे अनंता जर्किंग ते ह्याच वॉटरप्रूफच भेटेल ना.
वॉटरप्रूफच.
चला आपल्या इथं त्यांच्यावरती. हे पाण्याने ओलं नाही होणार ना ते, कारण कापड वेगळं वाटतं.
हा, नाही पण आतमधलं हे ना. त्याच्यावरून पाणी निसटतं ना. कलर दुसरे नाही आहेत का?
आमच्यासाठी.
हा.
त्यांना बोलव परत म्हणते ना असा कलर तसा. बरं हे जास्त जाड जाड नाहीये.
अगं जास्त जाड जास्त जाड घातलं ना मग.
हो पातळच पाहिजे, लई गबर गबर वाटतं असं.
इकडे हो, चल. ब्लॅक मध्ये पाहिजे ग. बोट उघडे मग ते तुमचं आहे की जिमचं?
बोट उघडी पाहिजे मग ते डिकॉतला भेटल, डिकॅथलॉनला.
आहे ना मग, आहे त्यांचं जिमचं.
आहे जिमचा आहे. किती झाले?
तुमच्याकडे पण आहे ते ब्लॅक.
हा, एकच करू. नाही पाहिजे.
इकडे गावातली मार्केटमधली तर शॉपिंग झाली, त्यानंतर झुडिओला जायचं होतं. तिथे काही किरकोळ गोष्टी वगैरे, शूज वगैरे, माझ्याकडे कट शूज आहेत तसेच म्हटलं अनुला पण घ्यायला होतील, म्हणजे सेम सेम झालं म्हणजे ट्विनिंगचे असे छान फोटो काढता येतात ना, त्याच्यामुळे ते झुडिओत आलो.
काय पोरांना सवय ग ते बगलत घेऊन चालायची.
हिला तर आहे बाई, कुठं पण गेलं ना तिचं पण हातात बघ.
हिच हिच बघ, हिच बघ.
<laughs> जाऊ दे, लेकर येत लेकर.
काहीतरी उगाच वेळ कर.
आता हे असे पेरू खाता येणार का?
जाऊ द्या आता, काय लहान आहे.
दिसतंय का काय चांगलं? तुला टॉप कसे घ्यायचे?
हा, मग मी तेच म्हणलं ना, मग चला इकडे बघूया. आपल्याला फक्त वरतून जर्किंग तर घालायचं ना.
टी शर्ट घ्यायचेत ना?
हा.
हे बघ एक लावून बघ ओपन करून. असेच घ्यायचेत ना, मोठं आहे.
लय मोठं आहे.
ट्राय कर नाही तर. पुण्याला.
दीपालीमध्ये भेटेल नाही का? दोन तीन असले की
दीपालीला महाग आहे.
जाऊ ना.
हे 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 बघ, हे आहेत माझ्याकडं.
आकारच होईल त्याचा.
हे बघ, हे घे, वॉटरप्रूफ आहे.
खराब होतील काय?
हा हो.
खराब कोणते पण होणार आहेत. खराब खराब कोणते पण होणार आहेत.
मी ब्लॅक कलरचे घालणार.
आता इथं दिसतंय का ब्लॅक कलर?
माझं सांगितलं, मी ब्लॅक कलरचे घालणार.
हा, हेच आहे.
आहे ना, नेट घ्यायची करून ही.
हम्म.
हा,
ऋषीच.
तुझ्यासाठी ना येल्लो.
हा, ऋषीची पिशवी त्यांची वेगळी आहे ना?
कोणती पिशवी? हे आहे का त्यांचं?
मम्मी, आपण त्यांच्या घरी जाणार होतो
बाय.
माझं हे एकच आहे, हा.
ना?
हा, बाय.
चल बाय.
मग आपण एकमेकांना.
आरवचं लक्ष होतं बघ, इकडे राहायचो आपण आधी या गल्लीला. आम्ही शिरूरला राहायला होतो तेव्हा या हॉस्पिटलच्या या लाईनला इकडे खाली राहायचो. लास्ट बिल्डिंग होती लास्ट, तिकडे राहायचो आपण. तू छोटा बेबी होतो तेव्हा. चला रो, पप्पांचा फ्लॅट या लाईनला, या सोसायटीमध्ये लास्ट बिल्डिंगला. मला स्पेक घ्यायचंय आता जरा, मोबाईल वगैरे एडिटिंग ते खूप असतं ना, त्यासाठी जरा एक बनवून घ्यायचं. हे बघ, इथे बनवलं ना बघा, हा पर्पल.
पप्पा, मला याच्यावरती बसव ना.
नाही नाही, काच आहे ती.
काच होती बाबू, त्याच्यावरती नाही बसाय.
पप्पा, म्हणजे.
हम्म. काच म्हणते, काच नाही बसते.
काच आहे बाबू, याच्यावरती नाही बसायचं. मग तिथे सोफा आहे, सोफ्यावरती जाऊन बस. अरे त्या सोफ्यावरती जाऊन बस.
एडिटिंग आहे ना खूप असतं, खूप शूट पण खूप असतं. मोबाईल वापरायची एवढी सवय नाही, त्याच्यामुळे काय होतं डोळ्यांना कधी कधी त्रास होतो, असं चुनचुन होतं. त्याच्यामुळे ना मला स्क्रीन ग्लास घ्यायची, स्क्रीन प्रोटेक्ट करणारी एक ग्लास भेटते, मी चौकशी केली होती, ती घ्यायची बनवून. त्याच्यामुळे मी ते स्पेकच्या दुकानात आले होते, चष्म्याच्या दुकानात, तिथे मला बनवून घ्यायचा होता. मग फायनली मी ती फ्रेम वगैरे सगळं सेट केलं. तर 1-2 दिवसात तुम्हाला ती ग्लास वगैरे सगळं बनवून देतो बोलले. तर आता आल्यावरती तुम्हाला सगळं दाखवेलच. तर घरी चाललो आहे आता. अशी छानशी शॉपिंग झालेली. उद्या परवाचा ब्लॉग जेव्हा येईल एडिटिंग करून आपली बुलेट राईडचा, तर तो ब्लॉग नक्की बघा. जर मला शूट करायला जमलं तर मी नक्कीच करेल शूट, नाही तर मिनी ब्लॉग तर 100% येणारच आहे. तर चलो, असा काहीसा आजचा आपला ब्लॉग होता जो आपण इथेच एंड करूयात. असे छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. असंच चॅनेलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या. Bye bye.